नमस्कार मंडळी, the mix bag या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा अनेक दिवसानंतर स्वागत करतोय. आज आपण आहोत merces गायतलाव जवळच्या परिसरामध्ये. माझ्या मागे सुंदर सूर्योदय होतोय. हा पहा, सुंदर सूर्योदय होतोय आणि हा आहे शेताचा परिसर. पलीकडे तुम्हाला hdbeachresort दिसतोय. इथून गाड्या जातात. या बीच रिसॉर्टच्या मागे आपण जाणार आहोत शेतातले मासे पाहण्यासाठी, पकडण्यासाठी आणि खरेदी करण्यासाठी. आहे तळ्याचा एक परिसर. अशी तीन तळी त्यांच्याकडे आहेत आणि पलीकडे तुम्ही पाहू शकता की मासळी पकडण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर सकाळी लवकर येऊन सहाच्या दरम्यान ते येतात आणि इथलं जे पाणी आहे ते मशीनच्या द्वारे आटवतात. इथे तुम्ही तुम्ही जर पाहू शकाल तर इथे दोन जाळी लावलेली आहेत अशा प्रकारे. तर या तलावातले मोठे मासे जेव्हा मिळतात आणि मग ते या जाळीमध्ये सोडले जातात काही काळासाठी, जेणेकरून ज्यांना जिवंत मासे हवी असेल दोन तीन दिवसामध्ये तेव्हा इझिली ती कॅच करून त्यांना देता येईल, म्हणजे जास्त वाट पाहावी लागणार नाही. तर आपण जाऊया तळ्याच्या त्या पलीकडल्या टोकावर जिथे मासेमारी सुरू आहे.
तर तलावाच्या दोन्ही दुतर्फा तुम्हाला नारळाची झाडं लावलेली दिसतील. या बाजूला सुद्धा एक तलाव आहे आणि मग केळीची झाडं. आणि ही वाट तुडवत आपल्याला जायचं आहे तलावाच्या पलीकडल्या तीरावर. सकाळी सकाळी तुम्हाला जर शेतावर येऊन शेततळ्यावरील जिवंत मासे विकत घेण्याची संधी मिळाली आणि सोबतीला मासेमारी कशी केली जाते हे पाहण्यासाठी जर तुम्हाला अनुभव मिळाला तर तुम्ही काय कराल हे आज आपण पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. आपण आहोत vasaiमधील merces या गावी एका शेततळ्यावर. दामू काका सगळी काठी आणि कचरा सुरुवातीला बाजूला करत आहे. सुंदर सकाळ, पक्ष्यांचा किलबिलाट आणि कोवळी ऊन बघा पाण्यावर कशी पडली आहेत. जणू काही पाण्यातील मासा शोधायला ती मदत करते. मासळीची जाळी फाटू नये किंवा मासे निसटू नये म्हणून पाण्यातील झाडाच्या फांद्या आपले काही बांधव बाहेर काढतायत. तर जाळी टाकलेली आहे आणि त्या पलीकडून करत करत ते इथे मासे गोळा करत या तीरावर येत आहेत. पाण्यातील माशांनी भरलेला माग ओढणं जिकरीचं असतं. आता या मागात मोठे ब्रिगेड, खाजरी, shilon, ग्रास कटर, खवळं अशा अनेक प्रकारचे मासे आल्याने ते अजून अजून कठीण झालेलं आहे. मासेमारीच्या जाळीचे विविध प्रकार आहेत, जसं पाग, माग, एडी वगैरे. मग आकारानुसार आकारानुसार याच्यात फरक पडतो, बरोबर? याला बोलतात माग आणि एडी.
माग. येडी आपली बारकी बांबू होती त्याला, ती येडी नाही यो माग.
हां हां माग. आणि इथून तुम्ही आता घेऊन पल
त्या कोपऱ्यात जाणार, त्या कोपऱ्यात जाणार, यावर टन मारणार, टन मारणार, हा मग मा या मावळासाठी जाणार.
पुन्हा तण मारणार आणि एकत्र गोळा करणं. तर सकाळी मला वाटते साडेपाच सहा वाजता ते लागलेले आहेत. सुरुवातीला शेतातलं पाणी कमी केलं जातं आणि त्याच्यानंतर मासेमारी केली जाते. तीन तळी आहेत आणि आलटून पालटून मासेमारी केली जाते, बरोबर? तर तळ्याच्या या टोकापासून सुरुवात केलेली आहे माग मारण्यासाठी आणि त्या टोकाला जाऊन मग त्या एंडला हा एल शेपमध्ये हे तळं आहे. आपल्यासोबत सुनील भाऊ पण आहेत, ज्यांचा आपण भात आवणीचा व्हिडिओ केला होता. सुनील दादा, एक आता जर मारलं मासे, आता पा हा माग मारला तर किती दिवसांनी परत?
आता परत पुढच्या आठवड्यात शनिवारी.
शनिवारी, म्हणजे एक आठवड्याने नंतर.
शनिवारी एक आठवड्याने.
संथपणे माग खेचला जातोय. मागाची दोन्ही टोकं म्हणजे एक टोक त्या बाजूला, एक टोक या बाजूचं खेचलं जातंय.
आपण चालतोय तळ्याच्या काठावरून आणि बाजूला आहेत केळी. या तळ्याच्या त्या पलीकडे सुद्धा एक दुसरं तळं आहे आणि या नारळाच्या त्या बाजूला सुद्धा दुसरं तळं आहे, ते आपण पाहणारच आहोत. एक माग मारायला किती लोक लागतात कमीत कमी?
दहा जण लागतात.
दहा ते बारा, दहा. हम्म, हम्म. आज कमी आहेत. तर तिथून माग मारत इथे आलेला, इथपर्यंत एक टोक आणलेला आहे. दादानी दोरी पकडलेली आहे आणि त्या बाजूला आता दामू काका आणि इतर जण हा माग असा पसरून इथपर्यंत आणतील आणि तिथे लोकांची झुंबड आहे मासे खरेदी करण्यासाठी. अलगदपणे हा माग पाण्यातून फिरवला जातोय. पाण्यावरील कडा आणि पाण्याखालील कडा यांच्या खालून आणि वरून मासे निसटणार नाही त्याची पुरेपूर काळजी घेताना तुम्हाला हे दिसतंय. साधारणतः डिसेंबर ते एप्रिल या कालावधीत तळ्यातील मासे खाण्यासाठी मत्स्यप्रेमींची झुंबड होते. या काळा कालावधीमध्ये ख्रिस्ती धर्मीय लोक उपवाससुद्धा करतात, मांसाहार करत नाहीत. काही ठिकाणी तलावातील फक्त तलावातील मासे खाण्याची परंपरा आहे आणि त्यामुळे तलावातील मासे लवकर संपतात. पाणी खळवळलं जातंय जेणेकरून मासे सगळे जाळीमध्ये येतील, या कोपऱ्यात राहणार नाहीत. माशांच्या वाढीसाठी उत्तम परिवेश असणारा हा परिसर, सुंदर निसर्ग आणि नैसर्गिक पद्धतीनं मत्स्यपालन ही या तलावाची वैशिष्ट्य आहे. तर जाळीचं दुसरं पाण्यामधील असलेलं टोक शोधण्याचा प्रयत्न केला जातोय आणि मग या मागाची झोळी करून ती या कडेवर आणली जाईल.
मासे निसटून जाऊ नयेत याचा प्रयत्न पुरेपूर केला जातोय. मागात पसरलेले मासे एकत्र गोळा करण्यासाठी ठराविक अंतरावरचा भाग वर उचलून घेतला जातोय आणि मग तिकडले मासे जाळीमध्ये ट्रान्सफर केले जात आहेत. ही आहे पहिली जाळी. shilon, एक ब्रिगेड, खवळा आणि काही इतर मासे तुम्हाला जाळीमध्ये दिसतील आणि ते लहान जाळीवजा पिशवीमध्ये ट्रान्सफर केले जातील, जेणेकरून विकण्यासाठी ते वर घे नेता येतील. मासे गोळा केल्यानंतर ते कॅटेगराईज करणं हा एक वेगळा टास्क असतो. शिलोनची वेगळी जाळी, त्याच्यानंतर खाजरी, ब्रिगेड यांची वेगळी जाळी, अशा प्रकारे ते मासे वेगवेगळे केले जातात. कडेकडेने मागातील मासे गोळा करत ते कडेने पुढे जात आहेत.
डायरेक्ट हटी हटी काढा हटी हटी या समोर नाही.
ब्रिगेड ना, त्याची साईज बघा किती मोठी.
परत
किती किलोचा असेल एक अंदाजे?
सादर जरा
सात किलो आहे.
सात किलो.
जरा जरा खाली जरा खाली जर खाली दार झाली खाली
ते जाळीत शिफ्ट करून जाळीत शिफ्ट करून दुसऱ्या जाळीत टाकायचं, बरोबर ना?
गोट्या सांभाळ नाही तर तो घेऊन जा.
तू टेन्शन नको घेऊ. वर तू करा थोडी.
वर तू का पाण्यात जाऊन दे खवली जास्त.
दुसरं कोणते मासे? ब्रिगेड
खवल, shilon, खाजरी
आणि ब्रिगेड.
बस. हा, बरोबर. हे बघ, हे बघ.
ते shilon टाक ना, ते shilon टाक.
मग ती मोठ्या मासाळ्याची जाळी आणि शिलोनची जाळी, बरोबर ना?
शिलोन झाली. हा, हे दोन वेगळे. खाजऱ्याला झाली बारीक घ्यायला लागते, शिलोनला बारीक घ्यायला लागते, परत ग्रासकटला जाडीवर चालेल, कारण त्याला काटे बाहेर निघतात ना, त्यामुळे.
हो, हम्म, जाळीवाली चालते, बरोबर.
दोन्ही तळ्यातले मासे पकडून झालेत. आता काही मोठे मासे तळ्यातील जाळीत ठराविक कालावधीसाठी सोडण्यात येतील, जेणेकरून जशी मागणी असेल दोन तीन दिवसामध्ये तसे त्यांची विक्री करता येईल. तळ्यामध्ये मत्स्यबीज साधारणतः पावसाळ्यानंतर सोडलं जातं, ऑगस्ट सप्टेंबर या कालावधीमध्ये, आणि या सुंदर परिसंस्था असलेल्या परिवेशात त्यांची झपाट्याने वाढ होते आणि झपाट्याने विक्रीसुद्धा होते.
एक कोणा धर तू काय जायचं आहे दोघांना तरी मग का
बघा, हे ब्रिगेड मासे किती मोठे आहेत आणि विक्रीसाठी वर नेले जात आहे. shilon, खवलं, ग्रास कटर, खाजरी ही मासे आता वर आणले जात आहेत पलीकडल्या तीरावरून आणि त्याची विक्री लवकरात लवकरात लवकर होताना तुम्हाला दिसते. मी माझ्यासाठी shilon मासे आणि हा मोठा ब्रिगेड मासा खरेदी केला आहे. इथे मासेवाल्यासुद्धा मासेवाल्या तायासुद्धा आहेत ज्या मासे साफ करून देतात. हा एक अजून फायदा नाही का? तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांशी शेअर करा आणि या व्हिडिओखाली कमेंट करायला विसरू नका. याचबरोबर आमचे इतर मासे संबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी वर दिलेल्या आय बटनवर क्लिक करा. धन्यवाद.